अमावास्ये दिवशी हे उपाय नक्की करावे. अमावास्या प्रारंभ दिनांक 9/2/2024 फेब्रुवारी वार शुक्रवार सकाळी वेळ 8 वाजून 3 मिनिटांनी चालू होत आहे व अमावास्या समाप्ती 10/2/2024 फेब्रुवारी शनिवारी पहाटे वेळ 4 वाजून 29 वाजता समाप्ती होत आहे. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबूचा रस टाकून घर स्वच्छ पुसावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतारा करून फेकून देणे. अमावास्येला हे नक्की करावे. 1. सकाळी गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर किंवा तीर्थक्षेत्री स्नान केल्यास अतिउत्तम. 2. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदांत वल्गनासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती करणी, भानामती व सर्व बाधेपासून संरक्षण होते. 3. अमावास्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांना हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. 4. अमावास्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. 5. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र, फिनेल पण चालेल, घर स्वच्छ पुसून घ्यावे. 6. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. 7. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यांवर वल्गनासूत्र 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्यात पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनाच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केशारी बांधावे. 8. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना आसोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोवळा बांधणे. 9. आसोला नारळ किंवा कोवळ्याने लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधलेले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. 10. आसोला नारळ किंवा कोवळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळतं, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोवळा आसोला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. 11. हिरण्यदान ज्यांचे वडील नाहीत त्यांनीच करावे. अमावास्येच्या दिवशी 12 ते 12:30 या दरम्यान जानवे जोड, 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा या 3 वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये.
12. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक नंतर एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र किंवा गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावास्येला नारळ बदलून घ्यावा. जुना नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन करावा. 13. विशेष महत्त्वाचं, शक्यतो अमावास्येला परान्न खाणं टाळावे. श्री स्वामी समर्थ.